राणी
चला लग्न झालं तिकडे लागलं.
तुम्ही माझाच
हे आमच्या सासूबाई आहे.
काय पितेस?
कॉफी, बाप रे, घरी तर कधी नाही दिलं ना आम्हाला कॉफी. इकडे आल्यावरती कॉफी बी पितात हा सगळे. फुकट भेटले म्हणून दोन दोन वाट्या, हे डबल आहे, दुसऱ्यांदा आहे. मायले की दोघींनी पण डबल डबल आणला, तेव्हा त्यांनी भरूनच आणले. नको नको तुम्हीच का, आम्हाला नको. आम्ही एक महिन्याची एकदाच खाऊन घेतली, कारण की घरी जाऊन फोडणीचा भात भेटणार आहे आम्हाला. इकडे बघा गाईज, घन विषयावर चर्चा चालू आहे. चर्चा बघा कसली चालू आहे, खूप घन चर्चा चालू आहे. पेंट, पत्री पेंट की खड्याची पेंट? माझ्या ताटातलं पण खाते, पण काही जाडी होत नाही अजून. Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना, होप सो सगळे टाकाटाक असतील. सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली व्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि आम्ही आलोय, तुम्हाला माहितीच असेल जसं की आम्ही आलोय लग्नाला विरारला. सो लग्नाला खूप धमाल येणार, ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. जे कोणी चॅनल नवीन बघतो त्यांनी पटापट चॅनलला पहिल्यांदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. मॅडम बघा आमच्या एकदम फुल नटले आहेत, चंपाकली झाले आज. आणि आमचा लुक कसा वाटतोय तो कमेंट करून नक्की सांगा, कसा वाटतोय आमचा लुक? क्लासिक ना, मी यांच्यापेक्षा भारी दिसतो ना. तुमचा भाऊ म्हणजे तुम्हाला माहिती आहे किती हँडसम दिसतो. शेंबूड बघा लागला नाकाला. अहो खरंच ते बघा शेंबूड.
किती वाजता? ओ यजमान इकडे बघा.
हो आधी हाय काय व्यवस्थित बघा.
काही नाही.
मी टाकतील आता रील. तुला दिला युट्यूब वाले तुझ्याकडे आला.
नाही ना, रिसेप्शनला फोन कर, पाणी बॉटल द्या म्हणा. यजमानांनी पाणी बॉटल मागवले, मागवा ना घालणं पाणी बॉटल. काय तुम्ही पण लाजता हं?
कोरटच पडले अगं.
काय
यजमानांचे घशाला कोरड पडले.
घशाला कोरड पडले. सो गाईज, तुम्ही विचार करत असाल की लग्न कोणाचं आहे. लग्न आहे आमच्या मॅडमच्या, कोणाचं आहे?
आत्ताची मुलं
आत्याच्या मुलाचं, मॅडमच्या आत्याच्या मुलाचं लग्न आहे. सो त्याच्यासाठी आम्ही आलेलो विरारला पुण्यावरून. हा तुझ्या काकाचा पोरगा व्हिडिओ बघून लगेच कल्टी मारत आहे. आता आपण त्याला पकडूया.
गायब गायब.
गायब
मिस्टर इंडिया झाले.
झाली.
सेकंड फ्लोअरला नाश्ता आहे. नाश्ता
<laughs> होय, हा मगापासून लाजतोय पाहुणा आमचा.
अरे मी अचानक बघितलं, टका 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 ऐकलं.
काका अचानक
मोबाईलवर बघायचं आता याच्यावर.
सो गाईज, हा संपूर्ण लग्नाचा हॉल आहे. या की इकडं आता सध्या एम टी एम टी आहे. आपण एक ट्रान्झिशन व्हिडिओ घेऊया का इथून? अशी मस्तपैकी एक ट्रान्झिशन करूया. मॅडम इथेच समोर उभे राहा, अशा इथेच उभे राहा. हां बस इथंच. हा इकडे आहे विधिमंडप समोरचा. त्याच्यानंतर हा इकडे आहे स्टेज. हा स्टेज डेकोरेशन मस्त केलं आहे हो. हां क्लासिक केलं आहे. हॉल मस्त आहे पण सप्तपदी ना, हां छान केलं आहे. व्हाईट आहे काळी माणसं असल्यावर त्यांना व्हाईट लाईट लागते.
व्हाईट व्हाईट लाईटवर ए
तुमचा भाऊ तुम्हाला माहिती आहे किती गोर आहे, विषय गोल पृथ्वी. काळ्या माणसांना लाईट लागते. आम्ही विदाऊट लाईट पण गोर येतो, विदाऊट लाईट. हे बघा, सगळे पहिले खाऊन घेत आहेत, आधी घरची नंतर पाहुणे. फुकट म्हणून जास्त खाऊ नका, तुम्हालाच सांगतोय. बस बस, तुम्ही तर कधी मला पोहे घातला नाहीत आणि आज इकडे पोहे खातायत. हां
फुकट तिथे
आमच्या मॅडम प्रकट, फुकट तिथे प्रकट. संपला.
ताट बघायचं होतं ना.
मला नाही कधी दिलात पोह्याबरोबर लिंबू, स्वतःबरोबर आता फुकट भेटल्यावर खाताय.
ए काय पण दिलेला कांदा फक्त
सो गाईज, हे इकडे बघा आमचे साडू आहेत, मोठे साडू आमचे. हे आमच्या सासूबाई बघा. आवाज दे, आवाज दे.
मम्मी मम्मी
हे आमच्या सासूबाई. हा
काय पितेस?
कॉफी, बाप रे, घरी तर कधी नाही दिला ना आम्हाला कॉफी. इकडे आल्यावरती कॉफी बी पितात हा सगळे. ते बघा, ते इकडे आमचे मुसळे काका तिथेच उभे राहून प्यायला लागले. ते बघ, हो मुसळे मुसळे काकांक मुसळे काकांक बघ, विषय गोल.
ती तिकडे तू का कोपऱ्यात बसले आणि ती तिकडे हळूच गपचूप जाऊन बसले कोपऱ्यात डबल खायला.
हम्म डबल डबल घेतात या. काय घेतलंय? टॉनिक. चला आता वरती डायरेक्ट जेवायला येऊ खाली.
नाही गे, ते असंच टाइम बघू नाही करत.
काय बघू हे काय कुठे दिसतंय काय?
अगं ते मुद्दाम हे करतात. हे काय चालू नाहीये.
बंद आहे, बंद आहे काय?
काय मला समजतंय बंद आहे का चालू.
समजत नाही, सगळं समजतं. वरती जायचं बाहेर का पडले?
तू आमच्याबरोबर का आली?
ते यांना यांना बघून बाहेर आलो.
आम्हाला बघून
नाश्ता करून घ्या इथे.
अगं आज उपवास नाही.
काय झालं माहिती आहे, ते आम्ही लिफ्ट मध्ये शिरलो, ते दोघे जण ग्राउंडला जायचं होते त्यांना, ते गेले आणि आम्ही परत वर आलो.
इडली आणि इडली आणि
त्यांना वाटतं वरचा मळा आला, तिथे उतरायचा तो.
नाही तुम्हाला बघून मी आली,
ना ते मध्ये होत- दुसरे होते ते दुसरे होते
हा
बाहेर पडली.
दुसरे होते ते आमच्या साईड थांबले ना, मग ते उतरले तसे हे पण आले बाहेर.
हा.
एसी बंद करू का?
यजमानी बघा इकडे पहिले खायला बस. थांबा ना कसं,
तोंडात जाऊ द्या खाली.
तुम्ही खा, तुम्ही लाजू नका.
बॅकग्राऊंड फाटचा बरोबर नाही.
आम्ही एक महिन्याची एकदाच खाऊन घेतली, कारण की घरी जाऊन फोडणीचा भात भेटणार आहे आम्हाला.
एकदाच खाऊन घेतले.
पेंट पत्री पेंट की खड्याची पेंट? माझ्या ताटातलं पण खाते, पण काही जाडी होत नाही अजून.
नावं बरोबर फटाफट येतात ना.
व्यवस्थित चांगला मेकअप करायला.
असं पण तुम्हाला गरज नाही ना मेकअपची, मग कशाला हवं?
ते आता डोळ्या शेजारी पोळा बांधला, थोडासा कलर आला.
मॅचिंग.
मोरे इकडे या.
आपले फोटो काढ.
ओ इकडे बघा.
अच्छा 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 अच्छा.
ओ मॅचिंग मॅचिंग झालंय नुसतं ट्याव ट्याव रडता वगैरे.
हे बघ, हे बघ.
जवळ उभी राहा एकदा नाही ह्याच्या बटनाच्या मध्ये मग कशाला.
चला लग्न झालं तिकडे लागलं.
तुम्ही माझ्याच
बाई बाई
आमच्या साडूंचा मेकअप जोरात चालू आहे.
आमचे ब्लॉग आहेत.
अरे वाट लावते रे.
थोडंच पुस ना, तेवढं लावलंय तर.
दोन दोन मेकअप आर्टिस्ट खास मेकअप करायला बोलवलेत आमच्या साडूचं.
ओ खरंच त्याने फोटो काढले.
झालं का बंद झालं का?
चला चला चला. ए दा.
बस झालं, चला झालंय लग्न आता. हे सगळे आले मोरे फॅमिली, ज्यांचं लग्न आहे. ह्या मोरेंच्या दोन सुना हे रेड साडीमध्ये दिसतात त्या आमच्या मेवणी, सख्या मेवणी. दोघी फेसला एकदम सेम टू सेम दिसतात. बघा जरा फेस. हा बघा नवरदेव. ओ मॅडम, मॅडमची शायनिंग बघा, करवलीचा मान भेटलाय आज.
इकडे एकदा हात लाव, हात लावायचे समोर बघा.
काका इथं बसले.
तुम्ही इकडे बसले होय? आजीला विचारलं इकडे बसून ठेवले.
आजीला कंपनी, आजीला कंपनी दे.
तुम्ही का नाही आलात तिकडं?
थांबलो जवळ देवांची थांबायला पाहिजे, आजी पण एकटीच होती.
हम्म.
इकडे बघा गाईज, घन विषयावर चर्चा चालू आहे. चर्चा बघा कसली चालू आहे, खूप घन चर्चा चालू आहे. <laughs> यजमानी बघा, यजमानी फेटे बांधतायत आमचे. कुठे आहे? होय होय होय. हा आता एकदम प्रॉपर यजमानी वाटतंय. यजमानीन बाय. हा मग असं पाहिजे प्रॉपर. सुनांपेक्षा भारी दिसतंय आज. ना दुखडा
काहीतरी टाकू नका कसं तरी.
असं तरी काय हिरोईन पेक्षा भारी दिसतंय तुम्ही आज. मामा बघा परत प्रेमात पडले. परफेक्ट आहे तुमच्याकडे. फेटा चांगला दिसतोय का सोडू?
राहू दे.
हा परफेक्ट एकदम.
हो मस्त आहे.
कान नाही बांधलं त्याने, कान नाही टाईट केला, व्यवस्थित आहे.
आहे छान दिसतोय.
कानपूर नाही स्त्रियांसारखे बंद झाले आमचे.
सावधान शुभमंगल सावधान सुवस्ती श्री गणनायकौ गजमुखौ मोरेश्वरौ सिद्धिदौ. एक विचार कृष्ण नवरा त्याती संभूत म्हणे रुक्मा पुत्र वडील शुक्रा वे प्रवती महासुरनदी ख्याता जया गंडकी पूर्णा. शुभमंगल साव वधूवरां.
व्हेज खाणार की नॉनव्हेज खाणार?
व्हेजच आहे, व्हेज आहे, व्हेज.
हा अरे हो, लग्नाचं जेवण व्हेजच असते ना, मग काय टेन्शन. तरी पण दाबून खालो नाही नाही करून मॅडम लई दाबून खाणार आहेत आज. बघूच आता. चला घ्या मॅडम, सलाड घ्या, लाजू नका. मॅडमनी बघा, तुम्ही म्हटलात काय मॅडमचं वजन नाही वाढले, बारीक झाले ते बघा. आता निशाताई कुठे गेली? निशाताई
गेले की जायचंय ना तिला ट्रेनला.
निघाले ती. आईस्क्रीम खायचंय
चला थोडस खाऊया.
थोडस?
जा बघा,
तुम्ही खा, मला नको.
यायचं नाही थोडं थोडं खायला.
त्यांना पण खायचं आहे. जा घ्या.
नाही बाबा,
हॅलो, भारी आहे इथला. फुकट भेटले म्हणून दोन दोन वाट्या.
थोडं थोडं आणलं
हे डबल आहे, ही दुसऱ्यांदा आहे. मायले की दोघींनी पण डबल डबल आणला, तेव्हा त्यांनी भरूनच आणले. नको नको तुम्हीच खा, आम्हाला नको. चला घ्या पटापट पटापट. काय आणलंय गिफ्टला? तुम्ही पॅक केलंय की आपण?
आपण.
सो गाईज फायनली लग्न पार पडलंय आणि आता गिफ्ट देऊन आम्हाला निघायचं आहे लवकर. उशीर झाला, इथून विरारमधून परत पुणे गाठायचं, मे बी पुणे किंवा मग सासरवाडीत. कुठे काय करायचं बघू आता.
बघू आता, त्याच्यावर.
ठीक आहे, चला येऊ काय आता? नको नको, रात्री सुकी सुकी घालवली हळद आमची. <laughs>